नमस्कार मित्र, गावठी पोरे चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि थंबनेल बघून तुम्ही समजाल का नेमका ब्लॉग काचा आहे. तर विषय काय झाला, काल घेतलेला भात जोडायला अंग असा आंबलेला का रात्री झोप नाही लागली, त्याच्यामुळे सकाळीच उठून आता म्हणजे ब्रिजवर जाऊ दे. ब्रिजवर जायला निघलो तर सकाळीच ही ब्रिजवर गर्दी झाला काय झाला काय, तेव्हा बा जाऊन बघ तू खालतं तर एक लक्झरी गाडी बस पूर्ण पेटले, राख झाले डायरेक्ट. तर तिचं बघायला आम्ही जातो आता, उतरायला कुठून आहे ते अजून आम्हाला माहित नाही, तर बघू. हे आहे मित्रांनो महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा हायवे समृद्धी महामार्ग, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली बनवलेला. आणि इथून इकडं ह्यो आमचा इकडं वरती गाव आणि ह्यो ब्रिज, तर हे ब्रिजच्या खालून इथं हे बघा, बघू शकता बस पूर्ण जळून राख झाले. त्या शहापूर तालुक्यातून जो समृद्धी महामार्ग इथून गेलाय, म्हणजे आमचा गाव आहे तिथं वरती मेंगालपाडा, तर मेंगालपाडा गावाजवळून गेलाय हा आमच्या गावाचा ब्रिज. तर ब्रिजच्या खाली एक्झॅक्टली इथं आयला दिसत नाही का, हा हे बघा तिथं गाडी पेटले. कारण ती गाडी बघण्यासाठी खाली चाललो. आणि विषय एकच असा का कोणाची जीवितहानी ना व्हायला पाहिजे. तर काय झालं माहित नाही, जर तिथं कोणी असेल त्यांचा तर आपण विचारू का जीवितहानी झाले, कोणाला लागलाय, काय झालाय. तर तर कसा विषय आपण खाली जाऊन बघू. खाली जायला रस्ता कुठं आहे तो माहित नाही अजून. ही इथं अशी गाडी पेटली. हे इथं सरलांबा बोगदा जो काहीतरी हा दोन नंबर मोठा आहे काहीतरी समृद्धी महामार्ग, हा तो बोगदा. मित्र समृद्धी महामार्गाचा एक विषय कसा आहे सांग का, म्हणजे जेव्हा समृद्धी हायवे बनवलेला पण तो चालू नव्हता, तर त्याच्या आधी आमच्या बाईक बिक म्हणजे बाईक एंट्री होती तेव्हा मी बाईक चालवायचो. पण बाईक चालवण्याचा असा एक एक्सपिरियन्स होता का आपण गाडी किती स्पीडला पळवा, स्पीड म्हणजे समजतच नव्हता पहिली बात म्हणजे, कारण पूर्ण हायवे एकदम स्ट्रेट लाईन मध्ये बनवलेला आहे. आणि जरी स्पीड आपण किती वन ट्वेंटी पर जरी स्पीड गेला ना आपला शंभरच्या वरती, तरी असं वाटत नव्हतं का एवढा स्पीड आहे म्हणून. आणि त्याच्यामुळं ह्या गाड्या चालवण्यात पण जे मोठा ड्रायव्हर आहेत ना, ते मला वाटत आपली हिप्नोटाईज कसा होतं सेम तसा वाटत असेल ड्रायव्हरचे, कारण कंटिन्युअसली सरळ रस्ता आहे, गाडी कंटिन्यू चालत आहे. आणि आता तर सध्या उन्हाला नीट चालू पण नाही झाला, पाऊस आता चालूच आहे, तरी पण जर गाड्या एवढ्या पेटतात, म्हणजे माग सरलांबा ब्रिज आहे तिथं पण एक ट्रक पेटलेला. आणि ही आता आमच्याच एरियाची दुसरी घटना आहे. तर विषय असा आहे का अजून तर उन्हाळा स्टार्ट नाही, अजून एवढा उष्णता पण नाही, तरी एवढ्या गाड्या पेटतात.
तर उन्हाळ्यात काय होईल याचा अजून तर विचारच नाही. बघू काय होईल त्या, ईश्वरचरणी प्रार्थना करू आपण का ना भावा असा. तिथून उतरायचा प्लॅन चालू आहे मित्र, बघू. इथून आम्ही उतरलो मित्र आणि आमच्या गावाच्या ब्रिजचा सीन तुम्ही बघू शकता, एकदम भारी असा सीन आहे. म्हणजे समृद्धी महामार्ग बनवला त्याची क्वालिटी तर आहे. विषय म्हणजे एकदम हार्ड, समृद्धी हायवेचा नादच नाही. आणि इथून स्ट्रेट लाईनला या गाड्या येतात. इकडं हा बोगदा, अरे बोलून द्या. आणि ही इथं गाडी पेटले, त्यांची माणसं असेल तर आपण बोलू काय तरी, काय झाला काय नाही. गाडीला बघून तर असं वाटत बेकार विषय झालेला आहे, कारण पत्रामध्ये एकही राहिला नाही गाडीला. तुम्हाला दाखवतो मी, थांबा. बेकार रे बेकार भाई, जो कोणी मालक असेल त्याचा पार जीव चुरचुरत असेल रे. अजून सुद्धा धूर निघतो मित्र, हे बघा गाडीत बघा, अजून सुद्धा धूर निघतो. आणि इथून या सगळा या झाडा बिडा पेटला, विचार करा किती मोठा ब्लास्ट झाला असेल. पण कोणाची जीवित हानी ना हो म्हणजे झाला. काल रात्री वाटतं काहीतरी नऊ आठ नऊ के सुमारास झाला असेल, पण आम्ही काल ब्रिज आलोच नव्हतो ना. बेकार रे बेकार. बघू शकता कशा हालत झाले. आणि हे इथं ते आणून ठेवलाय. अग्निशामक बोलवलेला होता काल रात्री. विषय बहुत हार्ड हुआ है ना. हे आमचा ब्रिज, इथून सगळी सकाळी बघत होती. इथं त्यांची गाडी थांबली आहे, आपण विचारू काय जीवितहानी झाले का बघू आपण. म्हणजे छोटू मोटू सब ब्लॉगर आहोत, तर आपल्याला इन्फॉर्मेशन दिली चांगली गोष्ट आहे, तुम्हाला इन्फॉर्मेशन भेटेल तर विचारू आपण. आणि आमच्या मेंगाळपाडा इथली पेंटिंग काय माहित त्यांच्याच असेल माणसा. जाऊ दे मित्रा, आपल्याला तर पुढची माहिती भेटणार नाही, कारण ही गाडी आम्हाला वाटलं त्यांची आहे, पण ती गाडी त्या काय माहित कुठल्या त्यांचीच गाडी बंद झाली इथं. विषय काय बाय, आमच्या गावाला एवढं अपघात व्हायला लागला म्हणजे ती गाडी बंद झाली तिथं. एवढी मोठी बस पेटले, त्यांचा माणूस एक पण नाही इथं.
मित्र, आम्ही गावात एकाला फोन केला, तो वाटतं रात्री तिथं होता. तर त्या त्याने अशी माहिती दिली ही बस जी आहे ना, तिला पहिले स्टार्टिंगला माग आग लागली, मग ती हलू हलू पेटत आली. त्याच्यामुळं आग पूर्ण लागायच्या आधी सगळी माणसं उतरून बाजूला झाल्यात. म्हणजे याचा अर्थ असा का जीवितहानी कोणाच झाली नाही आणि कोणाला काही तकलीफ झाली नाही. तो विषय बरा आहे का कोणाला काय लागला नाही म्हणून. गाडीची हालत तर तुम्ही बघा, इकडनं तर काहीच नाही, बाकी चारी बाजून सगळी पेटली ती. आग एवढी मोठी होती का इथं गाडी आहे, इथं गाडी आहे आणि इथून तर इथपर्यंत म्हणजे ही झाडात. चला मित्र, आपल्याला जास्त माहिती नाही भेटली, पण ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना का समृद्धी हायवे क्वालिटी रस्ता आहे, पण ड्रायव्हर लोकांनी गाड्या टेम्परेचर बघून चालवायला पाहिजे, कारण आता उन्हाचा दिवस येतील, परत टेम्परेचर वाढल, अजून असं काय अपघात होतील, पण नाच व्हायला पाहिजे. तर मित्रांनो, आपल्या व्लॉगचा the end इथंच करू आपण. आणि व्लॉग कसा वाटला तर बघा. जर असंच काय आता आम्ही कुठं कुठं फिरतो, जर काय अपघात झाला, कोणती एक अनोखी गोष्ट घडली, तर ते आम्ही व्लॉगच्या स्वरूपात तुम्हाला दाखवतो. आणि आमचा व्लॉग तुम्हाला आवडतात का नाही ते पण आम्हाला सांगा कमेंटमध्ये. आणि व्लॉगची समाप्ती इथंच. जय आदिवासी.